जाहीरपणे तुम्हाला आज सांगतो, संजय भाऊ इथं कॅबिनेट मंत्री आहे आणि त्यांच्या समोर सांगितलं जर मला कमी पैसे पडले तर मी संजय भाऊला जबाबदार धरेन की भाऊ तुम्ही तुमच्या नावात सावकारी आहे, तुम्ही सावकार म्हणजे पैसेच द्यायचं काम असतं. तुमच्या आजूबाजूला मागेही दोन चार लोक आहेत, लय मोठे माणसं आहेत, तुम्हाला खोटं सांगत नाही, पण ती छोटे मोठे फायनान्स करतात, तुम्ही मोठं फायनान्स करायचं. मी तुम्हाला सांगतो की एक हजार कोटी रुपयाची कामं येणाऱ्या नगरपालिकेच्या पाच चार वर्षात जर केली नाही तर नावाचा mangesh chavan सांगणार नाही. आणि जर कोणी उमेदवार येऊन तुम्हाला सांगेल की मी दोनशे कोटीची कामं करून दाखवतो, त्याने फक्त सांगायचे की कुठून आणि कशी करणार आहे. जर असा कोणी माणूस काहीतरी आश्वासक भूमिका घेऊन या वार्डात प्रभागात येत असेल तर या वार्डाच्या लोकांनी तेव्हा त्याच्या मागे गेलं तर मला कधीही त्याचं वाईट वाटणार नाही. मी म्हणेल की ही लोक विकासासोबत गेली. परंतु कोणीतरी काहीतरी भावनिक साथ घालेल, काहीतरी दिशाभूल करेल, काहीतरी इक्वेशन जातीचं जोडेल. मला असं वाटतं की याही पलीकडे आपल्या या शहराशी काही देणं लागतं, या शहरवासियांसोबत आपलं काहीतरी एक अतूट नातं आहे, हा विचार आपल्याला करायचा आहे. आणि मतदानाला जाताना फक्त या दुर्गा माता मंदिराला एकदा फक्त साक्ष ठेवून तुम्ही मनात फक्त एकदा विचार करा, मी आज जे मतदान करणार आहे हे माझ्यासाठी करणार आहे, कुठल्या परिवाराच्या भवितव्यासाठी करणार आहे, शहराच्या विकासासाठी करणार आहे की माझ्या जातीच्या माणसासाठी करणार आहे, का कोणाला ते मला जिरवायची म्हणून करणार आहे, का माझ्या या शहराच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी करणार आहे. फक्त मतदान करताना सदसद विवेक बुद्धीने जर तुम्ही गेलात तर मला शंभर टक्के विश्वास आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कमळालाच बटन दाबाल, यात माझ्या मनात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. सगळं हे करत असताना इथं तरुण मित्र बसलेली आहेत. वर्षानुवर्षे या प्रभागात मी असं म्हणणार नाही मी काही जादूगार आणि एका दिवसात सगळं बदलून टाकेल. मी पुन्हा सांगतो, हे शहर बदलवायचं असेल पूर्ण वेळ काम केलं तर दहा वर्ष पूर्ण लागणार आहे. हे काय एका रात्रीचं काम नाही आहे की एका रात्रीत मी सगळं चित्र बदलू शकतो. मी काय कोणीच करणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो, मी दहा वर्षाची जी योजना केली आहे भाऊ, जे जे आर्ट स्कूलला मी पूर्ण काम दिलं. माझे ड्रॉइंग डिझाईन तुम्ही दाखवलं, तुमच्या माझ्या भानगडी होऊन जातील. मी तुम्हाला सांगतो की या शहरामधलं तुम्ही उद्यानं पहा, आहेत कुठल्या परिस्थितीत तुम्ही पाहिले कुठे उद्यान आहे असं? शिरपूरची लोक नावं सांगायची, मागच्या नगरपालिकेला उदाहरणं दिली तर काही लोकांना शिरपूर दाखवायला नेलं. एक काम आहे दाखवण्यासारखं मागच्या विरोधकांचं आहे, आहे का ताई माय, आहे काम एखादं? नाही ना. मग आता येणाऱ्या माणसांना तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे की मागच्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत होतो, वर्षानुवर्ष आम्ही तेच काम करत आलोय, एकदा आम्हाला विकासाची संधी ही घ्यायची आहे. आणि ही जर विकासाची गाडीत जर तुम्ही बसला नाही, खटारा गाडीत जवळ जाऊन बसलात, तिथं फक्त बाहेरून तुम्हाला ऑइल पेंट दिसेल, मधले शॉक अप्सर गेले आहेत, तुमचे हाडा हाडांचे मणके ढिले होतील, तुमचा नुकसान तुम्हीच करून घेणार आहे. आणि मी